श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. खूप दिवसानंतर व्हिडिओ येत आहे. तर बघा, सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवसापासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. तर तो आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. म्हणजे जो हा जे पंधरा दिवसांचा हा कालावधी आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आपल्या पितरांबद्दल ऋण व्यक्त करण्यासाठी, त्यांची सेवा करण्यासाठी. धार्मिक कथेनुसार असं मानलं जातं की पितृपक्षामध्ये जे आपले पित्र आहेत, आपले पूर्वज आहेत, तर ते ते पृथ्वी तलावर तृप्त होण्यासाठी आलेले असतात. त्याचबरोबर आपल्याला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी सुद्धा आलेले असतात. बघा, ज्यांना पितृदोष असतो तर त्यांच्या आयुष्यामध्ये बऱ्याच अडचणी येत असतात. म्हणजे अगदी छोटी छोटी कामं असू द्या तर ती पूर्ण होत नाहीत. ती कामं होण्यासाठी त्यांना बऱ्याच संकटांना सामोरे जावं लागत असतं. काही काही वेळा तर असं होतं की त्यांची छोट्यातली छोटी कामंसुद्धा होत नाहीत. पितृदोष असेल तर बघा बऱ्याच समस्यांना तोंड द्यावं लागतं. जसं मूलबाळ न होणं, जरी मूलबाळ म्हणजे प्रेग्नेंट राहिलं तरी ते गर्भ न टिकणं, त्या त्याचबरोबर नेहमी आजारपण येणं, घरामध्ये नेहमी भांडणं, कटकटी होणं, म्हणजे सतत आपल्या आयुष्यामध्ये काही ना काही वाईट गोष्टी चालू असतात. त्यामुळे आपण या पितृपक्षामध्ये पितरांची व्यवस्थितपणे सेवा केली तर आपला पितृदोष हा नाहीसा होतो. अगदी मोठ्यातला मोठा पितृदोष असेल तर तो सुद्धा नाहीसा होतो. आणि यासाठी आपल्याला खूप जास्त वेळ सुद्धा द्यायची गरज नाही. अगदी सहजपणे आपल्याला पंधरा दिवस करता करता येणारी अशी ही सेवा आहे. तर या कोणत्या कोणत्या सेवा आहेत, आपण पंधरा दिवस आपण रोज कोणत्या सेवा पितरांसाठी केल्या पाहिजेत, त्यांचे आभार आपल्याला कसे मानायचे आहेत, याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. विशेषतः बघा, स्त्रियांना हा दोन्ही घराण्याचा पितृदोष असतो. म्हणजे माहेरचा सुद्धा त्यांना पितृदोष असतो आणि सासरचा सुद्धा त्यांना पितृदोष असतो. पुरुषांना हा एकाच घराण्याचा पितृदोष असतो. म्हणजे हा पितृदोष तीन पिढ्यांपर्यंत आपल्याला लागू शकतो. आता बघा, आपल्याला पितृदोष म्हणजे कोणाला असो अथवा नसो, पण आपल्याला पितरांचे आभार मानण्यासाठी प्रत्येकाने ही सेवा केली पाहिजे. तुम्ही ही सेवा केला तर तुमचं आयुष्य कधी बदललं हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. तुमची अशक्य अशा कोणत्या म्हणजे गोष्टी असतील किंवा बऱ्याच दिवसापासून काही कामं तुमची खोळंबलेली असतील तर ती कसं सहजपणे पूर्ण होतील हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. पितरांची सेवा आपण केलो तर एवढ्या गोष्टी सोप्या आणि साध्या होतात. त्यामुळं प्रत्येकाने पितरांची सेवा करायची आहे. म्हणजे आता बघा, आपल्या सासूबाई करत असतील, तुम्ही वेगळ्या ठिकाणी राहत असाल तरी सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे. आता मेन म्हणजे आपल्याला रोजच्या रोज आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत ते बघूया. तर तर आपल्याला रोज बघा पंचमहायज्ञ करायचं आहे. पंचमहायज्ञ म्हणजे बघा याच्यामध्ये देवयज्ञ आहे, ऋषीयज्ञ आहे, पितृयज्ञ आहे, मनुष्ययज्ञ आहे आणि भूतयज्ञ आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळे पंचमहायज्ञ आपण घरच्या घरी करू शकतो. अगदी साध्या पद्धतीने हे करायचे आहेत. म्हणजे पहिलं देवयज्ञ आपल्याला रोज करायचं आहे. देवयज्ञ म्हणजे काय, तर आपल्याला आपल्या अग्नीला तूप अर्पण करायचं आहे. पण जेव्हा केव्हा स्वयंपाकाला सुरुवात करतो किचनमध्ये सकाळी आंघोळ केल्यानंतर, त्यावेळेस एकतर तुम्ही डायरेक्टली आपल्या आता ज्यांच्या घरी गॅस आहेत, स्टोव आहेत, कोणाच्या घरी चूल आहेत, आता स्वयंपाकाला सुरुवात करतो त्याच्या अगोदर आपल्याला अग्नीला एक एक चमचा तूप आपल्याला अग्नीवर अर्पण करायचं आहे. तर तुम्ही एका कागदावरती सुद्धा हे तूप घेऊ शकता आणि त्या अग्नीवरती टाकू शकता किंवा डायरेक्टली तुम्ही हे तूप अग्नीवर टाकू शकतात आणि पितरांना समर्पित अशी मनामध्ये भावना ठेवायची आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे. आणि हे झाला तुमचा देवयज्ञ. दुसरा यज्ञ आहे बघा ऋषीयज्ञ. ऋषीयज्ञ म्हणजे काय, तर रोज आपल्याला गायीसाठी एक घास साईडला काढून ठेवायचा आहे. बघा सगळ्यांना गायी भेटतीलच असं नाही, खेड्यामध्ये सहजपणे उपलब्ध सुद्धा असतात आणि ते त्यांना गायींना खायला सुद्धा घालू शकतात, पण शहरामध्ये हे शक्य नाही. तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी गायीच्या नावाचं जे आपण नैवेद्य काढलेला आहे, तर घास काढलेला आहे, तर तो तुम्ही म्हणजे तुमच्या गॅलरीत ठेवू शकता, गच्चीवर ठेवू शकता किंवा एखाद्या झाडाखाली ठेवू शकता. म्हणजे गाय नाही पण इतर पशु प्राणी सुद्धा ते खातील, याला काहीही हरकत नाही. आता तिसरा यज्ञ आहे बघा पितृयज्ञ. पितृयज्ञ म्हणजे बघा रोज दुपारी बारा वाजता आपल्याला कावळ्याला घास द्यायचा आहे. तर या पितृपक्षामध्ये सुद्धा आपल्याला रोज दुपारी म्हणजे आपल्याला भात आणि दही आपल्याला कावळ्यासाठी घास काढून ठेवायचा आहे. बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला रोज न चुकता हा उपाय करायचा आहे. म्हणजे थोडे तांदूळ आपल्याला न मीठ न टाकता शिजवून घ्यायचे आहेत आणि तो जो भात असतो तो भातामध्ये थोडं दही टाकायचं आहे आणि ते तुम्ही गच्चीवर ठेवायचं आहे. तेव्हा सुद्धा पितरांना स्मरण करायचं आहे. आणि गच्चीवर ठेवू शकता, गॅलरी ठेवू शकता, एखाद्या झाडाखाली ठेवू शकता, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. आता बघा चौथा यज्ञ आहे मनुष्य यज्ञ. मनुष्य यज्ञ म्हणजे काय, तर आता आपल्या घरी पाहुणे कंटिन्यू चालूच असतात, म्हणजे कोणी ना कोणी नेहमी आपल्या घरामध्ये येत असतात. आपल्या त्यांचा आपल्याला व्यवस्थित पाहुणचार करायचा आहे. घरी आलेल्या अतिथींना म्हणजे आपण खायला दिलं पाहिजे, त्यांना पाणी व्यवस्थित दिलं पाहिजे. आपल्या घरातून कोणी उपाशीपोटी जाणार नाही किंवा काहीही न खाता किंवा न पिता जाणार नाही याची काळजी आपल्याला रोज घ्यायची आहे. तर तो होतो मनुष्ययज्ञ. आता पाचवा आहे भूतयज्ञ. मुंग्यांसाठी साखर आपल्याला रोज टाकायची आहे. थोडीशी साखर घ्यायची आपल्याला, एखाद्या भिंतीच्या साईडने आपल्याला साखर टाकू शकतात किंवा तुम्हाला जिथे मुंग्या दिसत आहेत त्या ठिकाणी तुम्ही साखर त्यांना खाण्यासाठी टाकू शकता. तर हा झाला भूतयज्ञ. तर हे पाच महायज्ञ आहे, तर हे आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये सहजपणे करू शकतो आणि प्रत्येकाने हे केले पाहिजेत. आता दुसरी गोष्ट बघा, आपल्याला रोज आता ह्या पितृपक्षामध्ये आपल्याला रोज बारा ते साडेबारा या दरम्यान आणि संध्याकाळी सहा ते साडेसहा या दरम्यान आपल्याला रोज पितरांसाठी दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा आपल्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. त्यावेळेस आपल्याला पितृअष्टक, पितृस्तुती किंवा पितृस्तोत्र सुद्धा म्हणायचं आहे आणि नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा पितृस्तोत्र आहे, तुम्ही तिथून म्हणू शकता किंवा तुम्ही यूट्यूबवरती सुद्धा तुम्हाला सहजपणे या गोष्टी मिळून जातील, तिथे तुम्ही बघून पठण करू शकता. तुम किंवा बघा, तुम्हाला दुपारी जमत नसेल बारा ते साडेबारामध्ये किंवा सहा ते साडेसहा संध्याकाळी जमत नसेल तर तुम्ही सकाळी सुद्धा आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला आपल्याला पितृस्तुती किंवा पितृअष्टक किंवा पितृस्तोत्र हे रोज म्हणायचं आहे. रोज आपल्याला पितरांचे आभार मानायचे आहेत. ही झाली दुसरी गोष्ट. आता तिसरी गोष्ट बघा, आपण जसं बघा आपण रोज सूर्याला अर्घ्य अर्पण करतो, तर सूर्याला अर्घ्य अर्पण करताना आपण पूर्व दिशेला तोंड करून आपण सूर्याला अर्घ्य अर्पण करत असतो. तसंच आपल्याला आपल्या पितरांना सुद्धा अर्घ्य अर्पण करायचं आहे. यासाठी आपल्याला तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, ते पाणी भरून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडे काळे तीळ टाकायचे आहेत, फूल टाकायचं आहे आणि आपल्याला आपण जसं सूर्याला अर्घ्य अर्पण करतो तसंच दक्षिणेला तोंड करायचं आहे आणि ते पाणी खाली पडणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. आणि आपल्याला ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला हे अर्घ्य आपल्या पितरांना समर्पित करायचं आहे, अर्पण करायचं आहे. हे सुद्धा आपल्याला सकाळी आंघोळ झाल्यानंतर हे सेवा करायची आहे. तसंच बघा, या पितृपक्षामध्ये संक्षिप्त श्रीमद भागवताचे पारायण करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. म्हणजे याचं पारायण केल्यावर सुद्धा मोठ्यातले मोठे आपले पितृदोष हे दूर होत असतात.
त्यामुळे बघा आपल्याला रोज याचे पारायण म्हणजे रोज एक पारायण करणं शक्य प्रत्येकांना होईलच असं नाही, मला सुद्धा ते शक्य होत नाही. पण या पंधरा दिवसामध्ये आपल्याला एक दिवस तरी पारायण करायचं आहे. त्याचबरोबर बघा पिंपळाचं जे झाड असतं त्यामध्ये सुद्धा आपल्या पितरांचा वास असतो, त्यामुळे आपल्याला जेवढ्या वेळेस जमेल तेवढ्या वेळेस आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली दिवा आपल्याला लावायचा आहे. साध्या साध्या गोष्टी आहेत, तर ते आपण ही जी पूर्ण सेवा आहे आपल्याला, ही पूर्ण हा जो पंधरवाडा आहे तर तो आपल्याला पितरांना समर्पित असा पंधरवाडा आहे. पूर्णपणे आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. या काळामध्ये तुम्ही देवांची सेवा जरा कमी केला तरी चालेल का, पण पितरांची सेवा ही भरभरून करा, कारण देव एखाद्या वेळेस कोपले तर ते आपल्याला माफ करतात, पण पित्र जर एकदा कोपले तर त्यांना त्यापुढे देवही काही करू शकत नाहीत. सेवा केलात मनापासून श्रद्धेने या सेवा केलात तर तुमच्या घरामध्ये किती सकारात्मक बदल तुमच्या घरामध्ये होतील. मोठे मोठे जी कामं असतील अडलेली असतील बऱ्याच दिवसापणे दिवसापासून ती सुद्धा खूप लवकरात लवकर तुमची पूर्ण होतील, तुमच्या बऱ्याच इच्छा पूर्ण होतील. ही छोटीशी माहिती तुम्हाला थोडीशी जरी महत्त्वाची वाटली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.